नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Typing Coaching Classes या आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती आपले स्वागत असून आज आपण सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतर्फे प्रसिद्ध झालेल्या नवीन जाहिरातीबद्दल माहिती बघणार आहोत, ज्याच्यामध्ये कनिष्ठ लिपिक व कनिष्ठ शिपाई या पदाच्या भरतीसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. ज्याच्यामध्ये कनिष्ठ लिपिकसाठी दोनशे त्रेसष्ट पद व शिपाईसाठी साठ पदे रिक्त असून ही भरती ऑनलाईन परीक्षा प्रक्रियेद्वारे भरण्यात येणार आहे. याची जी सुरुवात झाली ती बारा ऑगस्ट रोजी झाली असून याची लास्ट तारीख एकवीस ऑगस्ट सायंकाळी पाच वाजेपर्यंत जाई राहील, ज्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म तेथे सबमिट करू शकता. या भरतीशी रिलेटेड जे काही नवीन अपडेट येतील ते बँकेच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्ही या संकेतस्थळाला फॉर्म भरल्यानंतर वारंवार भेट देत राहा. फॉर्म भरत असताना याची जी परीक्षा फी आहे ती पाचशे रुपये असून अठरा टक्के जी एस टी बसणार आहे, म्हणजेच तुमची टोटल अमाऊंट पाचशे नव्वद रुपये राहून राहील. ही अमाऊंट तुम्ही पे केल्यानंतरच ऑनलाईन अर्ज भरू शकता. फॉर्म भरत असताना तुम्हाला ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करणार आहात त्या पदाची पूर्ण पात्रता तुमच्यात असणे हे महत्त्वाचं राहील. जर पात्रता नसेल आणि तुम्ही अर्ज भरत असाल तर तुमचा अर्ज अपात्र ठरवण्यात येईल व तुम्हाला भरलेली फी रिफंड मिळणार नाही. याच्याशी रिलेटेड जे काही अपडेट येतील ते त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होत राहतील. फॉर्म भरत असताना जर तुम्हाला काही टेक्निकल प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर कनिष्ठ लिपिक व कनिष्ठ शिपाई याच्यासाठी जी पात्रता आहे ती पुढीलप्रमाणे राहील. कनिष्ठ लिपिकचे टोटल दोनशे त्रेसष्ट जागा असून याची वयोमर्यादा एकवीस ते अडतीस आहे आणि उमेदवार हा कोणत्याही शाखेचा पदवीधर असेल तर चालेल. त्याचबरोबर जर विद्यार्थी वाणिज्य शाखेचे पदवीधर असतील किंवा पदव्युत्तर पदवी तसेच बँकिंग क्षेत्रातील त्यांना लिपिक या पदाचा अनुभव असल्यास तर त्यांना या पदासाठी प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे इंग्रजी मराठी टायपिंग असणे महत्त्वाचं राहील. जर तुमच्याकडे अनुभव नसेल पण तुम्ही पदवीधर असाल तर तुम्हाला पदवीधर टायपिंग आणि M S C I T certificate असणे महत्त्वाचे असेल. त्याचबरोबर शिपाई पदाच्या साठ जागा असून याची वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष आहे. याच्यासाठी किमान दहावी पास व संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक राहील. त्याचबरोबर एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीपर्यंत जे उपरोक्त वयोमर्यादा तसेच शैक्षणिक अर्हता प्राप्त व मूळ कागदपत्र असलेले उमेदवार या पदासाठी अर्ज करण्यास पात्र असतील. म्हणजेच परीक्षा दिली आहे, रिझल्ट यायचा आहे तर असे विद्यार्थी येथे पात्र होणार नाहीत, तुमचे फी वेस्टच जाईल. त्यामुळे सगळे डॉक्युमेंटेशन तुमचे ओरिजिनल तुमच्याकडे असतील तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. त्याचबरोबर रिक्त पदांची संख्या कमी जास्त होण्याची शक्यता आहे. त्यांनी इथं ते हक्क आपल्याकडे राखून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यावरती काही ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. ही जी भरती होणार आहे ती पूर्णपणे सातारा जिल्ह्यासाठी असून याच्यामध्ये जी सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे याच्यामध्ये जर तुमची नियुक्ती झाली तर तुम्हाला सातारा जिल्ह्यातील कोणत्याही शाखेमध्ये किंवा बँकेच्या अन्य कार्यालयामध्ये नियुक्ती देण्यात येईल. त्याचबरोबर नियुक्ती झाल्यानंतर नियुक्ती मिळाल्यानंतर दहा दिवसाच्या तिथे रुजू होणे बंधनकारक राहील.
कनिष्ठ लिपिक पदासाठी जी पे स्केल आहे ते इथं त्यांनी मेन्शन केलेले आहे. त्याचबरोबर शिपाईची सुद्धा इथं मेन्शन केलेले आहे. याप्रमाणे तिथं पे स्केल तुम्हाला देण्यात येणार आहे. याची जी निवड प कार्यपद्धती राहील ती पूर्णपणे ऑनलाईन परीक्षा घेतली जाईल. त्याचबरोबर प्रत्येक परीक्षेचा जो कालावधी असेल तो नव्वद प्रश्नांच्या प्रत्येकी एक गुण याप्रमाणे नव्वद गुणांची ऑनलाईन परीक्षा होणार. याच्यासाठी त्यांनी वेळ नव्वद मिनिटाचा दिलेला आहे. याचा जो सिलेबस असेल तो तुम्हाला इथं मेन्शन केलेला आहे. गणित, बँकिंग व सहकार, त्याचबरोबर सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी व संगणक माहिती तंत्रज्ञान. त्याचबरोबर बुद्धिमापन चाचणीचे प्रश्न असतील आणि काही वेळेला या प्रश्नांसोबत सातारा जिल्ह्याशी रिलेटेड प्रश्न पण येऊ शकतात. त्याचबरोबर कागदपत्र कागदपत्र पडताळणी जी होईल त्याच्यामध्ये जे पात्र उमेदवार असेल त्यांची संख्या एका पदासाठी तीन उमेदवार घेतले जातील. ठीक आहे. त्याचबरोबर जो परीक्षेचा बैठक क्रमांक असेल तो बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. याची जी काही तुम्हाला अपडेट येणार आहे, इन्फॉर्मेशन येणार आहे, ती एकतर तुम्ही ह्या संकेतस्थळावरती बघू शकता किंवा तुमच्या मेल I डीवरती ईमेलद्वारे तुम्हाला संपर्क केला जाईल. त्यामुळे तुमची मेल I D चालू असणे महत्त्वाचं आहे. कागदपत्रे ज्यावेळी तपासणी होईल त्यावेळेला तुमच्याकडे मूळ कागदपत्रे जे तुम्ही तिथे मेन्शन करणार आहात फॉर्म भरत असताना त्या प्रत्येक माहितीचं मूळ कागदपत्र तुमच्याकडे राहणं बंधनकारक असेल. हा फॉर्म भरत असताना तुम्हाला तुमच्याकडे शैक्षणिक अर्हतेचा पुरावा असणे गरजेचं आहे. दहावीचं प्रमाणपत्र लागेल. जी पदवी किंवा पदव्युत्तर तुम्ही मेन्शन करत आहात त्याचे मूळ प्रमाणपत्र तुम्हाला तिथं दाखवावं लागेल. त्याचबरोबर वयासाठी जन्मदिनांकाचा पुरावा किंवा दहावीचे प्रमाणपत्र असेल तरीही चालेल. त्याचबरोबर compulsion M S C I T सर्टिफिकेटचं आहे कनिष्ठ लेखनिक पदासाठी. शिपाईसाठी नसेल तरी काही अडचण नाही, पण लिपिक पदासाठी M S C I T किंवा समकक्ष प्रमाणपत्र इथं लागणार आहे. त्याचबरोबर टंकलेखन प्रमाणपत्र इथे मेन्शन केले असल्यास तर परीक्षा दिली असेल, रिझल्ट यायचा आहे तर तुम्ही इथं भरू शकता. लघुलेखन असेल तर तेही तुम्ही इथं मेन्शन करू शकता. तुमच्याकडे बँकेशी रिलेटेड वर्क केल्याचा अनुभव प्रमाणपत्र असेल तेही तुम्ही तिथं घालू शकता, जेणेकरून तुम्हाला प्रथम प्राधान्य मिळेल. त्याचबरोबर तुम्ही अर्जात जे काही उल्लेख करणार आहात तुमचा सर्टिफिकेशनचा, त्या सर्वांचं तुमच्याकडे मूळ प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. ज्या विवाहित महिला असतील त्यांच्या जर नावात बदल झाला असेल तर तुम्हाला तिथे बदल झालेल्या नावाचा पुरावा तिथं दाखवावा लागेल किंवा अपलोड करावा लागेल, किंवा प्रकल्पग्रस्त वगैरे असाल तर त्याचाही तुम्हाला इथं दाखला अपलोड करावा लागतो. त्याचबरोबर अर्जदार ज्यावेळेला तिथे माहिती मेन्शन करतोय त्यावेळेला कागद पडताळणीवेळी बँकेनुसार जो नमुना उपलब्ध करून दिल दिला जाईल त्याप्रमाणे तुम्हाला तिथं डॉक्युमेंटेशन घेऊन हजर राहायचं आहे. महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेला तुम्ही ऑनलाईन पे करत आहात, फॉर्म फी भरत आहात, त्यावेळेला जी परीक्षा शुल्क पावती तुम्हाला मिळणार आहे ती तुम्हाला डाउनलोड करून ठेवायची आहे परीक्षा भरती पूर्ण होईपर्यंत, जे डॉक्युमेंटेशन वेळी तुम्हाला तिथं दाखवावं लागतं. या पदाची जी मुलाखत होणार आहे त्याच्यामध्ये बघा, जे उमेदवार पात्र होतील त्या विद्यार्थ्यांची दहा मार्कांची मुलाखत होईल, ज्याच्यामध्ये दहापैकी जे पाच गुण घेऊन उमेदवार येतील त्यांना उर्वरित पाच गुण मौखिक मुलाखतीसाठी देण्यात येतील. ज्याच्यामध्ये त्यांचा जो सिक्वेन्स आहे स्कोर देण्याचा तो पुढीलप्रमाणे असेल. जर तुमच्याकडे शैक्षणिक अर्हता असेल बँकिंग, वाणिज्य, विधिशास्त्र वगैरे तर त्याला एक मार्क दिला जाईल. जर तुमच्याकडे J A I I B, C A I I B हे सर्टिफिकेशन असेल तर त्याचा एक मार्क दिला जाईल. टॅली किंवा ॲडव्हान्स टॅली तुम्ही पास असाल, सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्हाला तो एक मार्क दिला जाईल. त्याचबरोबर जर तुम्ही कमीत कमी तीन वर्ष कोणत्याही सहकारी बँकेत, व्यापारी किंवा खाजगी बँकेत तसेच राष्ट्रीयकृत बँकेत जर काम केलं असेल तर त्याचा एक मार्क देण्यात येईल. आणि जर प्रकल्पग्रस्त असाल आणि त्याचा तुमच्याकडे दाखला असेल तर त्याचा एक मार्क, असे टोटल पाच मार्क तुम्हाला इथे एक्स्ट्राचे मिळून जातील. त्याचबरोबर जी उमेदवारांची अंतिम निवड सूची प्रसिद्ध होणार आहे ती जी अंतिम निवड यादी असेल ती शंभर गुणांपैकी प्राप्त झालेल्या गुणानुक्रमानुसार तिथे लिस्ट त्याची लावण्यात येईल. त्याचबरोबर महत्त्वाचा पॉईंट असेल, सातारा जिल्ह्यातील रहिवाशांना तिथं प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. जर तुम्ही सातारा जिल्हा सोडून इतर जिल्ह्यातून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला इथे सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत, पण जर जास्त विद्यार्थी सातारा जिल्ह्यातील तिथे पास होत असतील तर प्रथम प्राधान्य सातारा जिल्ह्यातील रहिवाशांना मिळणार आहे. त्याचबरोबर कनिष्ठ लेखनिक पदासाठी पदव्युत्तर पदवी असलेल्या उमेदवारांना प्रथम प्राधान्य राहील. त्यानंतर पदवी परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेले उमेदवार असेल तर त्यांना प्रथम प्राधान्य देणार आहे. ही सगळी जी गोष्ट होणार आहे ती कधी होईल, जर एका जागेसाठी दोन उमेदवार असतील, दोन्हीही सेम मार्क घेऊन पास झालेत, सगळा सगळी प्रोसेस सेम आहे त्यांची, त्यावेळेला या पदांचा किंवा या क्रमाचा विचार केला जाईल. त्यानंतर जो प्रोबेशनरी पिरियड असेल तो तुमचा एक वर्षासाठी जी नेमणूक दिली जाणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दहा हजार दरमहा एकत्रित पगार देण्यात येणार आहे शिपाई पदासाठी आणि क्लर्क पदासाठी चौदा हजार देण्यात येणार आहे. हा एक वर्षासाठी राहील. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर नियम अटी ज्या शर्ती असतात बंधनकारक त्याच्यानुसार तुमचा ग्रेड पे इन्क्रीज होतो. त्याचबरोबर अंतिम निवड झालेल्या उमेदवारास बँकेमध्ये किमान तीन वर्षे सेवा करण्याबाबत करारपत्र किंवा हमीपत्र तिथं करून द्यावं लागेल. म्हणजे तुम्ही तिथं जॉईन झाल्यानंतर तुम्हाला कमीत कमी तीन वर्षे तिथे तुम्ही काम करत आहात याचं तुम्हाला तिथं हमीपत्र द्यावं लागेल. ज्यावेळेला तुम्ही फॉर्म भरत आहात त्यावेळेला त्यांच्या संकेतस्थळाला वेळोवेळी भेट देऊन सूचना पाहाव्या लागतील, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुम्हाला तिथे समजेल. या भरती प्रक्रियेसंबंधित तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला जाणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही त्यांच्या संकेतस्थळाला वेळोवेळी भेट देत राहणं गरजेचं आहे. ही जी परीक्षा होईल ती प्रामुख्याने सातारा शहरातील केंद्रावरच घेण्यात येईल. अदर जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला सातारा जिल्ह्यात जाऊन ही परीक्षा द्यावी लागेल. उमेदवाराला मराठी व इंग्रजीचे भाषेचे ज्ञान असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर बकरी भरती प्रक्रियेत उद्भवणारे वाद तक्रारीबाबत बँकेचा अंतिम निर्णय राहील, जे त्यांनी त्यांच्याकडे राखून ठेवलेले आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्याची शुल्क पद्धती ऑनलाईन आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फी तेथे भरू शकता व फॉर्म सबमिट करू शकता. फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांनी प्रामुख्याने जो अर्ज भरताय ती स्वतःची पूर्ण माहिती अचूकच भरा, जेणेकरून तुम्हाला पुढील प्रक्रियेत काही अडचण येणार नाही. त्याचबरोबर मोबाईल क्रमांक जो चालू तिथे मेन्शन करताय त्याच्यावरती D N D service active नसावी, जेणेकरून जे बँकेतर्फे मेसेज येतील ते तुम्हाला वेळोवेळी तिथे पोहोचतील. किंवा ईमेल I D जर दिली असेल तर तीही तुम्ही चालूचीच द्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेट किंवा मेल जे त्यांच्याकडून येणार आहेत, मेसेज येणार आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील.
फॉर्म भरत असताना तुम्हाला जो फोटो तिथे अपलोड करायचा आहे तो जे पी जी किंवा पी एन जी प्रकारामध्ये स्कॅन केलेलाच अलीकडचा, जेणेकरून कमीत कमी दोन ते तीन महिन्यापूर्वीचा जास्तीत जास्त असेल तर तो तिथं तुम्ही अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर त्याची साईज कमीत कमी दोन एम बी असावी. दोन एम बीपेक्षा जास्त असेल तर तिथं तो फोटो अपलोड होणार नाही. स्वतःची ज्यावेळेला सही तिथं अपलोड कराल तीही J P G P N G स्वरूपाची असेल. त्याचबरोबर जे आधार कार्ड तुम्हाला तिथं फिलअप करायचं आहे किंवा अपलोड करायचं आहे तेही तुम्हाला J P G P D F फॉर्मॅटमध्येच तिथं अपलोड करायचं आहे. भरतीशी संबंधित जे काही नवनवीन माहिती येईल ती तुम्हाला ईमेल, एस एम एसद्वारे कळवण्यात येणार आहे. तसेच ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र, परीक्षा केंद्र किंवा बैठक क्रमांक याबाबतची माहिती तुम्हाला बँकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध होईल. ही माहिती तुम्हाला पोस्टाद्वारे पाठवण्यात येणार नाही, त्यामुळे तुम्ही वेळोवेळी बँकेच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. ही पूर्ण जबाबदारी उमेदवाराची राहील. याच्यामध्ये जी बँकिंगमध्ये काम केलेले विद्यार्थी आहेत त्यांना इथे प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. उमेदवाराने याची पूर्ण काळजी घेऊन पूर्ण फॉर्म वाचून पूर्ण पात्रता आपल्याकडे आहे याची खात्री केल्यानंतर या भरतीसाठी फॉर्म भरावा, जेणेकरून तुमचे पैसे वेस्ट जाणार नाहीत. पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर पदवी, पदवीधर किंवा शिपाई पदासाठी जे दहावी पास होले विद्यार्थी पात्र होणार आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करावा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन चालू करून ठेवा, जेणेकरून या भरतीशी रिलेटेड येणारे अपडेट किंवा इतर भविष्यात नवीन ज्या भरती जाहीर होतील त्याची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढील भरतीसाठी जी ॲड येईल त्याची व्हिडिओ घेऊन आपण लवकरच भेटू. धन्यवाद.